दर्शक हो, नमस्कार. मार्मिक संवादच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय पंढरपूरचे प्राध्यापक डॉक्टर यशवंत पवार यांच्याशी. पवार सर, तुम्ही हा जो विषय निवडला आहे तो थोडासा जटिल आणि क्लिष्ट आहे.
हं, हं, हं.
मग या संदर्भात तुम्ही संदर्भ ग्रंथ किंवा अभ्यास कसा केला त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
आता जो मी सेल्फ कॉम्पिटिंग कॉन्क्रीटच्या रिलेटेड जो टॉपिक निवडला होता, त्याचा संदर्भ ग्रंथ म्हणजे आपण त्याला जर्नल पेपर्स म्हणतो.
हं. हं, हं, हं.
मग ते कसं असतंय, प्रत्येक कॉलेज काय करतं की आपले विद्यार्थी किंवा जे आपले शिक्षक आहेत त्यांना संशोधनामध्ये जास्तीत जास्त त्यांनी पुढं जावं म्हणून इंटरनॅशनल जर्नल्स असतात, जे रेप्युटेड जर्नल्स ज्याला म्हणतो, त्यामध्ये स्प्रिंजर आलं, स्कोपस इंडेक्सेड जर्नल्स असतात किंवा काही UGC केअरचे जर्नल्स असतात. तर अशा पद्धतीचे जे जर्नल्स ज्याच्यामध्ये आपल्याला अपडेट्स मिळतात त्याला स्टेट ऑफ आर्ट म्हणतात. म्हणजे आत्तापर्यंत कुठल्या कुठल्या तुमच्या रिलेटेड फील्डमध्ये काय काय रिसर्च चालू आहे, हां, मग ह्याच्याबद्दलचे रिसर्च पेपर्स अवेलेबल असतात.
हं, हं.
मग ते गुगलवर मिळतात, म्हणजे काय काही विनाशुल्क मिळतील, पण काय काय पेपरला आपल्याला पैसे दिल्याशिवाय ते पेपर डाउनलोड करता येत, सशुल्क असतात.
हं, हं, हं. सशुल्क असतात.
मग त्यासाठी आमच्या कॉलेजने काही पेपर्स, इंटरनॅशनल पेपर सबस्क्राईब केलेले आहेत.
बरं.
हां, म्हणजे आम्हाला ते काही फ्री पण मिळतात, पण जेव्हा कॉलेज सबस्क्राईब पेड असतात ते आम्हाला ॲटोमॅटिक कॉलेजच्या माध्यमातून आम्हाला ते मिळतात पेपर.
काही पेडसुद्धा असतात काही. मिळतात.
मग हे सगळे रिसर्च पेपर त्याला आपण म्हणतो, ते निरनिराळ्या माध्यमातून प्लॅटफॉर्मनं डाउनलोड करायचं असतात.
हं.
आणि रिव्ह्यू पेपर असतात, म्हणजे मी ज्या टॉपिकवर माझं संशोधन मी करणार आहे, इच्छुक आहे, त्याच्या संलग्न आत्तापर्यंत काय काय काम झालेलं आहे, जगभरात संशोधकांनी काय काय काम केलेलं आहे, त्याला स्टेट ऑफ आर्ट, मी आता सांगितलं स्टेट ऑफ आर्ट म्हणतात.
ते संलग्न. हां. बरं. हं. हं, हं, हं.
मग ते रिसर्च पेपर आपण वाचतो. मग त्यात नक्की कळतं की आतापर्यंत मी जो सिलेक्ट केलेला टॉपिक आहे त्याच्यावर आतापर्यंत कुठंपर्यंत संशोधन झालेलं आहे. मग आपल्याला एक दिशा मिळते की मला मग मी जो आता टॉपिक निवडलेला आहे त्याला मला ह्या रिसर्चच्या पेपरच्या माध्यमातून मला कसं पुढं जाता येईल ते एक मला हे मिळतं, आपल्याला गाईडलाईन मिळते. आणि शिवाय मार्गदर्शक पण असतातच आपले सांगायला.
हं, हं, हं. हो, हो, हो.
मग ते त्यानंतर त्याच्या रिलेटेड काही काम पण झालेलं असते. रिव्ह्यू पेपर म्हणजे आता मी पहिल्यांदा सांगितलं की कुठपर्यंत काम, कुणी कुणी काय काय काम केलेलं आहे त्या संदर्भात आणि त्यांना काय काय त्याचे रिझल्ट्स मिळालेले आहेत ते त्या रिव्ह्यू पेपरमध्ये मिळते.
हं, हं, हं.
आणि परत मग रिव्ह्यू पेपर झाल्यानंतर काही संशोधकांनी ह्या टॉपिकच्या रिलेटेड संशोधन करून त्यांनी काही कन्क्लुजन्स त्यांचे मिळालेले असतात, ते एक्सपेरिमेंट वर्क प्रयोग केलेले असतात.
हं, हं, हं.
मग ते पण आपण पेपर्स सगळे ते असे डाउनलोड करतो आणि मग ते पेपर्स एकत्र करून मग आपल्याला कुठले उपयुक्त आहेत आपल्या रिसर्च कामासाठी ते पेपर मग व्यवस्थित वाचायचे की अमुक अमुक संशोधकानं काय रिसर्च केला आहे ह्या टॉपिकबद्दल, त्याचे नोट्स काढायचे, त्याचा ॲबस्ट्रॅक्ट काढायचा, त्याला आपण ॲबस्ट्रॅक्ट म्हणतो, काय म्हणतात गोषवारा, काय केलं आहे त्यांनी.
हं, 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 हं. हं, हं, हं. गोषवारा.
मग हे जेवढे मग तुम्हाला कितीतरी आपल्याला जे लागणार आहे आपल्या त्याच्या रिलेटेड एक 100-150 पेपर डाउनलोड करायचे आणि प्रत्येकाचा ॲबस्ट्रॅक्ट घ्यायचा आणि तो व्यवस्थित मांडायचा.
हं, हं. हं. मग हे करताना तुमचे जे अभ्यासक्रमातील पुस्तकं आहेत, त्यांचा पण काय उपयोग होतो का?
हो, होतो की. आता आम्हाला कसं असतंय, आता माझं कॉन्क्रीटच्या बद्दल रिसर्च आहे, तर कॉन्क्रीटचे स्टँडर्ड म्हणजे कोड्स असतात IS कोडमध्ये, इंडियन स्टँडर्ड कोड्स, त्याचा रेफरन्स पण आपण घेत असतो.
हं, हं, हं. बरं, बरं. हं, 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 हं.
मग त्या कोडचा पण उपयोग होतो ना, कारण तुम्ही सिमेंट किती वापरायला पाहिजे कमीत कमी, ते पण IS कोडनं सांगितलेलं आहे.
हं, हं, हं. बरं.
हां, किंवा वॉटर सिमेंट रेशो एक प्रकार आहे की कॉन्क्रीटची जो स्ट्रेंथ ठरवतो तो किती असावा,
हं, हं. म्हणजे खडी, वाळू, पाणी आणि सिमेंट.
हां, याचा हां किती असावा, कुठल्या एक्सपोजर कंडिशन म्हणतात.
हं, हं.
म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी वातावरण सेम नसतं ना. तुम्ही जर तिकडे गेला समुद्राच्या किनारी, दमट वातावरण असते, तिथं स्टील गंजण्याचा जास्त प्रॉब्लेम असते, मग तिथं वेगळ्या पद्धत असते जरा.
दमट वातावरण तिकडे. प्रमाण. हां, हां. बरं, बरं, बरं.
आता आपल्या इकडं दमट उष्ण आणि दमट नाही, आपल्याकडे कोरडं आहे, मग आपल्याकडे एक्सपोजर कंडिशन ती वेगळी आहे.
हं, हं. हां. बरं.
कुठं बर्फाळ कंडिशनमध्ये एक्सपोजर कंडिशन वेगळी असते. एक्सपोजर म्हणजे तुम्ही जे कॉन्क्रीट कास्ट करणार आहात त्याला काय काय कशा कशाला तोंड द्यायचं आहे,
हां, हां, हां. म्हणजे संबंधित जे वातावरण आहे, त्या वातावरणा अनुसरूनच.
हां, त्या वातावरणाचं अनुसरून आपले भारतीय इंडियन स्टँडर्ड त्याने आपले कोड म्हणतात त्याला, IS codes, ते तयार केलेले आहेत.
हं, हं, हं.
मग त्याचाही खूप फायदा होतो आपल्याला.
बरं.
मग IS codes आणि हे सगळं रिसर्च पेपर्स डाउनलोड केलेले, ह्याचा एकत्रित आपण अभ्यास करून नोट्स काढून आपल्याला ती एक दिशा देतं की आपल्या रिलेटेड जे काम करणार आहोत आपल्याला थोडंसं त्याच्यापेक्षा थोडं वेगळं करावं लागतं काम मग, कारण ते ऑलरेडी काम झालेलं असते ना, आपण मग थोडं अजून वेगळी वाट चोखंदळायची त्यातनं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
मग त्यासाठी ह्या सगळ्या स्टडी मटेरियलचा आपल्याला उपयोग होत असतो.
हां. म्हणजे जास्तीत जास्त स्टडी मटेरियल वापरल्यानंतर आपलं ते काम आपलं सोपं होऊन जातं.
हो, जास्तीत जास्त मटेरियल वापरायचं, नोट्स काढायच्या, जरा चिंतन करायचं, मनन करायचं की आपल्याला हे कसं फायदेशीर होईल आणि आपल्याकडं काय काय साधनसामग्री अवेलेबल आहे, कारण त्याला तुम्हाला एक्सपेरिमेंट करावं लागतात ना, मग त्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर पण पाहिजे.
हां. हं. हं, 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 हं. हं, हं, हं. हो, हो, हो. हं, हं, हं.
ते सुदैवानं आमच्या कॉलेजमध्ये खूप चांगलं आहे संशोधन करण्यासाठीचं.
आहे. हां. हं, हं, हं.
मग हे सगळं मला ते अशा पद्धतीने मी तयारी केली.
हो, हो, हो.